महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत महायुती सरकारला घवघवीत यश मिळालं. सोलापूर जिल्ह्यातून भाजपच्या पाच जागा निवडून आल्या. मात्र सोलापूरकरांना स्थानिक मंत्री मिळाला नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका तसंच बाजार समितीच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. यात बाजार समितीची निवडणूक ही जानेवारी महिन्यात होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. या निवडणुकीत कोणाचं पारडं जड राहील तसंच कोण हुकमी एक्का ठरेल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. विधानसभा निवडणुकीत मिळालेलं यश पाहून भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी पक्षाचे सर्व सहकारी आमदारांसह बाजार समितीची निवडणूक एकत्रित लढवण्याचे संकेत दिले आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीला ही निवडणूक सोपी राहिलेली नाही. या दरम्यान दिलीप माने यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. महाविकास आघाडीने विधानसभेला दिलीप माने यांचे तिकीट नाकारले तरी देखील माने यांनी congress राहण्याचा निर्णय घेतला. त्यांनी अखेरच्या क्षणी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिला. दुसरीकडे माने यांच्या समर्थकांनी सुभाष देशमुख यांचं काम केलं. आता बाजार समितीच्या निवडणुकीत दिलीप माने हे हुकमी एक्का ठरतील. माने यांना बाजार समितीत मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळे माने यांची भूमिका बाजार समितीच्या निवडणुकीत महत्त्वाची ठरणार आहे. माने हे भाजपसोबत जातील की महाविकास आघाडीत राहून बाजार समिती काबीज करतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.